तर राम राम मंडळी, Marathi omii Marathi omii vlogg मध्ये मी आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आज आपण आलोय राजधानी Satara येथे आणि राजधानी Satara येथे आल्यानंतर मस्त असं झणझणीत food टेस्ट करण्यासाठी आपण या एका हॉटेलला जाणार आहे. त्याचं नाव आहे हॉटेल शिवराज्य. त्यांच्या इथे भेटणारे जे डिलिशियस food आहे ना, ते आपण टेस्ट करणार आहे. त्यांच्या इथं मला तर कळलं की त्यांच्या इथं व्हेज नॉन व्हेज दोन्ही food अवेलेबल आहेत. मग आता चला त्यांच्या हॉटेलच्या आतमध्ये जाऊ, त्यांच्या इथली मस्त अशी बैठक व्यवस्था, त्याचबरोबर त्यांच्या इथे भेटणारे जे डिलिशियस food आहे ना, जी टेस्ट कशी आहे ती मी तुम्हाला आज सांगतो. चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. हो, पण त्याच्या आधी आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटतोय ते मला याच व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की सांगा. ताई नमस्ते.
नमस्कार.
काय नाही, तुमच्या हॉटेलबद्दल आम्ही बऱ्याच लोकांकडून ऐकलं होतं की तुमच्या इथे व्हेज नॉनव्हेज food आहे ना, ते एकदम मस्त भेटते.
येस.
ते खरं आहे का?
हो दादा, हे खरं आहे.
खरं आहे ना? तुमच्या इथं अशी स्पेशल कोणती थाळी आहे की ती तुम्ही आम्हाला सजेस्ट कराल, मस्त आहे ताई, तुम्ही ट्राय करावं?
येस, तुम्ही आमच्या इकडे नक्कीच mutton thali ट्राय करा. येस, आपल्याकडे खूप छान मटण भेटतं गावरान पद्धतीने.
गावरान पद्धतीचं मटण इथं भेटते का आपल्याकडे?
हो.
हा हा. आपल्या हॉटेलबद्दल असं जर सांगायला गेलं तर एखाद्या कस्टमरचा रिस्पॉन्स वगैरे, म्हणजे कस्टमरचा रिस्पॉन्स कसा आहे आपल्या इथे?
खूपच छान. म्हणजे आपल्या इकडे कस्टमर लांबून लांबून येतात, जसं की कोल्हापूर, सांगली इकडचे कस्टमर आपले आहेत आणि त्यांना आपल्या इकडचं Satara चं मटण खूप आवडतं आणि ते दरवेळेस Satara ला आले की इकडेच येतात हॉटेल शिवराज्यला.
तर मंडळी, जसं आम्ही त्यांच्या हॉटेलच्या आतमध्ये आलो ना, हॉटेलच्या आतमध्ये आल्यानंतर सगळ्यात आधी त्यांचा जो अँबियन्स आहे ना तो बघून काढला. अँबियन्स आणि त्यांची बैठक व्यवस्था मला तर खरंच भारी वाटली, कारण की तुम्ही एक जण या नाही तर दहा जण या, बैठक व्यवस्थेची तुम्हाला कमी कधीच भासणार नाही. हो, कमी तर कधी तुम्हाला भासणारच नाही. आणि त्यांच्या इथलं जे डिलिशियस food आहे ते टेस्टसाठी कसं आहे ते आपण बघूया. चला वेळ न घालवता आपण त्यांच्या किचन रूम मध्ये जाऊ, त्यांच्या इथे ते food कशा प्रकारे तयार करतात, ते food तयार करताना त्याची काळजी घेतात का नाही हे सगळं बघूया. आणि मग काय एखाद्या फूडची आपण ऑर्डर देऊन त्याची टेस्ट कशी आहे ती पण मी तुम्हाला सांगतो. हॉटेल शिवराज्य म्हणलं ना की गावरान आणि झणझणीत अशी यांची ओळख आहे. मग आता त्यांच्या इथं भेटणारं food आहे ना ते पण असं झणझणीत आहे का असा मला प्रश्न पडलाय. आणि आता आपण ते टेस्ट करून बघायचं आणि त्याची टेस्ट कशी वाटते ती पण मी तुम्हाला सांगतो.
तर मंडळी, अशा प्रकारे आपल्या समोर जी आपला अंडा मसाला होता ना, ती थाळी लागले. आता आपण ती जी टेस्ट आहे ना ती करून बघूया. त्याची टेस्ट कशी वाटते ती मी तुम्हाला सांगतो. सगळ्यात आधी जर तुम्हाला सांगायला गेलं तर त्यात आपल्याला मस्त अशा गरम दोन चपात्या, बाजूला कांदा, लिंबू आणि मस्त असा आपला अंडा मसाला लागलाय. आता त्याची जी टेस्ट आहे ना ती पण मी तुम्हाला सांगतो. गरम गरम अशी चपाती पहिले आपण त्याच्यावर टेस्ट करून घेऊ. त्याच्या आधी सगळ्यात लिंबू जो आहे ना तो आपण मस्त असा त्यात हे करून घेऊ, पिळून घेऊया. लिंबूने जी टेस्ट आहे ना ती आणखीन थोडीशी डिफरंट लागते. ठीक आहे, आता आपण मस्त ते टेस्ट करून बघू. झणझणीत असा सातारकरांचा आवडता जो रस्साला कट येतो ना तो कट असा मस्त दिसतोय त्या मसाल्याला. आपण ते टेस्ट करून बघूया, ते झणझणीत आहे की कसं आहे ते आपल्याला लगेच समजेल. आहा, झणझणीत. आणि सातारकरांना जशी झणझणीत आवडतं ना तशी याची टेस्ट आहे आणि एकदम मस्त अशी डिश आहे. त्याबरोबर तुम्हाला भेटणारे ते अंड वगैरे त्याची पण टेस्ट आपण आता करून घेऊया, ते म्हणजे कसं लागतं त्या मसाल्याबरोबर. मसाल्यांचा पुरेपूर वापर कुठे करायचा हे हॉटेल शिवराज्य यांच्याकडून शिकायचं, कारण की यांच्या इथलं जे मसाल्यांचा जो वापर आहे ना एकदम मस्त आहे आणि जास्त असं स्पायसी पण नाही, मस्त आहे, टेस्टसाठी पण एक नंबर आहे आणि झणझणीत जसं तुम्हाला पाहिजे असं इथे तुम्हाला ते food भेटून जाते. या फूडची कॉस्टिंग आहे ना ती पण मी तुम्हाला सांगतो. आणि हा अंडा मसाला फक्त आणि फक्त एकशे वीस रुपयाला भेटून जातो आणि हे तुमच्या खिशाला परवडेल असंच आहे. आणि मस्त असा तो अंडा मसाला तुम्हाला भेटतोय. त्याचबरोबर तुम्हाला यांच्या इथं mutton thali, chicken thali, व्हेजमध्ये व्हेज थाळी अशा अनेक थाळ्या भेटून जातात. आता कशाची वाट बघताय, लवकरात लवकर या. आपल्या Satara मध्ये आल्यानंतर हॉटेल शिवराज्य त्यांच्या इथे एकदा या आणि त्यांच्या इथे एकदा येऊन व्हिजिट करा. त्यांच्या इथलं जे डिलिशियस food आहे ना ते टेस्टसाठी मला तर खरंच भारी वाटलं. तुम्हाला कसं वाटतंय ते मला या व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की सांगा. मंडळी, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. भेटूया लवकरच नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद. आपल्या हॉटेलचा पत्ता सांगता येईल?
Yes, of course. Satara S T समोर, अं, मसूर भवन, गाळा नंबर सिक्स्टी टू, हॉटेल शिवराज्य.